बालाजी भगवान संस्थानच्या प्राचीन परंपरेनुसार सायखेडा येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर शिंगवे रोड येथे 10 दिवसीय वार्षिक ब्रह्मोत्सव सोहळा होत आहे. शुक्रवार दिनांक 15 मार्च 2024 रोजी भगवान श्री बालाजी गरुड वाहन व वृषभ रथावर आरूढ होऊन अमरवाटिका अमराई येथे सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सायखेडा येथील ग्रामस्थ, भजनी मंडळ, संत महंत आदी उपस्थित होते. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती जगन आप्पा कुटे यांनी अधिक माहिती दिली.
सायखेडा येथे बालाजी संस्थानच्या वतीने दरवर्षीच ब्रह्मोत्सव साजरा होत असतो. 150 ते 200 वर्षाची परंपरा ह्या गावामध्ये ह्या बालाजी संस्थानने या ठिकाणी टिकवलेली आहे. चालू वर्षी 11 मार्च ते 21 मार्च या दरम्यान हा ब्रह्मोत्सव साजरा होत आहे. परंतु त्याचं स्वरूप अतिशय मोठ्या प्रमाणात कमलाकांत महाराजांनी त्याला मोठ्या प्रमाणात स्वरूप दिलं आहे. मठाच्या बाहेर मोठा मंडप घालून आणि सर्व साऊंड सिस्टीमची चांगली व्यवस्था करून महिलांसाठी असतील कार्यक्रम, विद्यार्थ्यांसाठी असतील, आबालवृद्धांसाठी असतील, असे मोठमोठे कार्यक्रम या ठिकाणी ह्या बालाजी संस्थांच्या वतीने या सायखेडा गावामध्ये चालू आहे. महिलांसाठी तर होम मिनिस्टरसारखे कार्यक्रम असेल, विद्यार्थ्यांसाठी रांगोळी स्पर्धा असतील, त्याशिवाय मोटिवेशनचा स्पर्धा असतील, त्याच ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे ह्या बालाजी संस्थांनी हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. बालाजी संस्थांचा झुला आम्हाला आजही आठवतो आणि तो 150 ते 200 वर्षापासून त्या झुल्यालासुद्धा आमची प्रत्येक वेळेस तिथं हजेरी असते. परंतु ह्या वर्षी अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये महाराजांनी जे कार्यक्रम ठेवले त्याच्यामुळं गावातील सगळेच लोक खूप खुश आहे आणि सगळेच तिथं कार्यक्रमाला आपली मोठ्या प्रमाणात तिथं हजेरी लावत असतात. या संस्थांच्या वतीने आपण ज्या ठिकाणी उभे आहे इथे अनेक प्रकारचे वृक्ष पण लावले आहे आणि ते वृक्षांची पण औषधी वनस्पती अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती लावल्या आणि ते 10-5 वर्षामध्ये त्या वृक्षाचासुद्धा फार मोठा फायदा आयुर्वेद म्हणून या ठिकाणी होणार आहे. या बालाजी संस्थांच्या वतीने जे काही कार्यक्रम चालू आहे त्या कार्यक्रमाला मी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील, हमाल असतील, मापारी असतील, व्यापारी असतील, शेतकरी असतील, त्यांच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बालाजी संस्थांच्या ब्रह्ममहोत्सवाचा आजचा हा आगळा वेगळा कार्यक्रम, बालाजी संस्थांच्या मंदिरातून सुरू झालेली ही सवाद्य मिरवणूक, या सवाद्य मिरवणुकीसाठी गोदावरी माध्यमिक विद्यालय शिंगवे या ठिकाणचे 50 विद्यार्थी सहभागी झाले. त्यात ढोल पथक असेल, लेझिम पथक असेल, Shinde sir, Deshmukh madam, Wadgule sir, कमानकर मॅडम आणि शिंगवे गावचे भजनी मंडळ यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी सहभागी झाले. सायखेड्यातील वंजार गल्ली, मारुतीवेश, त्याचप्रमाणे हरजीबाबा चौक, खडकपुरा गल्ली, सुभाष चौक व मेन रोडवरतून आम्रवाटिका ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी सवाद्य मिरवणूक येऊन थांबलेली आहे. या ठिकाणी आरती वगैरे झाली. नाशिकचे चरणदास महाराज, कमलाकांतचार्यजी महाराज, रघुनंदनदासजी महाराज हे सगळे संत महंत मोठ्या बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी सहभागी झालेत. आज आमचे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती जगनप्पा कुटे, तळवाडेचे आमचे मित्र सरपंच राजाभाऊ सांगळे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. पोपटराव घुगे सोसायटीचे चेअरमन दिलीपप्पा शिंदे, नूतन सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष, शिंगवे गावचे ग्रामस्थ, सायखेड्यातील सर्व स्तरातील ग्रामस्थांनी या वेळेस बऱ्यापैकी हजेरी लावली. उत्कृष्ट असा हा कार्यक्रम या ठिकाणी केला. सवाद्य मिरवणुकीमुळे या चिमुकल्यांचं लेझिम आणि ढोल पथक, त्यांचं गोल रिंगण हा या मिरवणुकीचा आकर्षणाचा बिंदू ठरला. आजचा हा कार्यक्रम सायंकाळी इथेच संपणार आहे. त्याचप्रमाणे उद्या या ठिकाणी मोटिवेशनल स्पीच त्याची तयारी या ठिकाणी आपण केलेली आहे. त्यासाठी नागरिकांना मी आवाहन करतो, महिला भगिनींना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण या कार्यक्रमाला हजेरी लावावी अशी मी बालाजी संस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.